पुण्याच्या पोलीस मुख्यालयात नियुक्तीला असलेल्या एका पोलीस कर्मचाऱ्यानं राहत्या घरी टॉवेलनं गळफास घेऊन आत्महत्या केली. 28 वर्षीय स्वरूप विष्णू जाधव असं आत्महत्या केलेल्या पोलीस कर्मचाऱ्याचं नाव आहे. तो कसबा बावड्याचा रहिवासी होता. अथक परिश्रमानंतर अवघ्या 2 वर्षांपूर्वी पोलीस दलात भरती झालेल्या स्वरूपनं आत्महत्या केल्यानं पोलीस दलात खळबळ उडाली आहे.
Kolhapur आतील कसबा बावडा इथं राहणारा स्वरूप विष्णू जाधव हा पोलीस भरतीची तयारी करत होता. 2023 साली तो पुणे शहर पोलीस दलात भरती झाला होता. पुण्याच्या पोलीस मुख्यालयात त्याची नेमणूक होती. स्वारगेटमधील पोलीस वसाहतीत तो राहायला होता. दरम्यान सोमवारी दुपारी 2:30च्या सुमारास त्याच्या खोलीतून वास येऊ लागल्यानं त्याच्या मित्रांनी पाहिलं असता दरवाजा बंद होता. त्यांनी खिडकीतून पाहिलं असता स्वरूपनं टॉवेलनं गळफास लावून घेतल्याचं आढळलं. या प्रकरणी खडक पोलिसांनी घटनास्थळी येऊन स्वरूपला उपचारासाठी दवाखान्यात दाखल केलं, मात्र तत्पूर्वीच त्याचा मृत्यू झाला होता. अवघ्या 28 वर्षाच्या उमद्या स्वरूप जाधवनं अशा प्रकारे आपलं जीवन अनपेक्षितरित्या संपवल्यानं पोलीस दलात खळबळ उडाली असून त्याच्या कसबा बावड्यातील कुटुंबासह मित्रमंडळींवर शोककळा पसरली आहे. स्वरूपनं नेमक्या कोणत्या कारणातून आत्महत्या केली हे मात्र समजू शकलं नाही.